नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जैसे बिंब तरी बचके एवढे, परी प्रकाशा त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेणे पाडे अनुभवावी. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा, ओवी क्रमांक 215. चौथ्या अध्यायाच्या उपसंहारातली ही ओवी आहे. ज्ञानदेवांच्या काळापर्यंत प्रथा होती ती अशी की अध्यात्मविद्या सांगायची असेल तर ती संस्कृतमधून. पण ज्ञानदेवांच्या मनात आले की 90%हून अधिक लोकांना संस्कृत समजत नाही, मग त्यांना भगवद्गीतेसारख्या ग्रंथातले हे अमोल विचार कळणार कसे? आणि ते कळालेच नाहीत तर या सामान्य माणसाच्या अंतःकरणात ज्ञानाचा दिवा पेटणार कसा? म्हणून त्यांनी हा गीतेवरचा आपला ग्रंथ मराठीत निर्माण केला. आता अध्यात्मशास्त्र हे सर्वात गहन आणि मराठी भाषा तर ज्ञानदेवांच्या काळी अगदी नवीन होती. या भाषेत तत्वज्ञानातला खोल विचार कसा सांगता येईल अशी शंका येणं स्वाभाविक होतं. पण ज्ञानदेवांनी म्हटलं की माझे मराठीतले साधे शब्द आहेत, पण ते शब्द अपार अर्थ व्यक्त करणारे आहेत. मुखानं उच्चारला जाणारा एखादा शब्द त्याचा साधा असतो, पण त्यातनं प्रकट होणारा अर्थ फार मोठा असतो. हा अनुभव आपण प्रपंचातही घेतो. पुढचं शिक्षण घेण्यासाठी मुलगा दूर परदेशात जायला निघतो. त्याला निरोप देताना आई इतकंच म्हणते, जपून राहा बरं का. या चार शब्दात या आईचं आपल्या मुलाविषयीचं सारं वात्सल्य व्यक्त होऊन जातं. लग्न होऊन मुलगी सासरी जायला निघते तेव्हाही अगदी असंच घडतं. आईच्या शब्दामध्येच ते सामर्थ्य असतं. ज्ञानदेवांचा आत्मविश्वास एवढा आहे की आपल्या साध्या मराठी शब्दात अध्यात्मातला महान विचार स्पष्ट करण्याचं सामर्थ्य असेल. एक सुंदर उदाहरण घेऊन ते या ओवीत म्हणतात, सकाळी पूर्व दिशेला सूर्यबिंब क्षितिजावर येतं. त्याचा आकारच पाहू गेलं तर तो जेमतेम आपल्या दोन हातांच्या ओंजळीनं मिळून होणाऱ्या बचके एवढा असतो. पण त्या एवढ्याशा बिंबाच्या प्रकाशाचा आवाका केवढा असतो, तर त्याच्या पुढे जणू सारं त्रैलोक्य थिट पडतं. आपल्या दृष्टीसमोरचं सारं विश्व सूर्याच्या प्रकाशानं भरून जातं, असा अनुभव आपल्याला प्रत्यक्ष येतो. ज्ञानदेव श्रोत्यांना म्हणतात, माझ्या या साध्या शब्दात व्यापक अर्थ व्यक्त करण्याचं तसं सामर्थ्य असेल, तुम्ही त्याचा अनुभवच घेऊन पहा. ही ज्ञानेश्वरी वाचणाऱ्यांना तिच्या शब्दाशब्दात भरून राहिलेल्या सामर्थ्याची प्रचिती येत असते. त्यामुळे ज्ञानदेवांचे हे उद्गार सार्थ ठरतात.